हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. मकर संक्रांतीच्या माझ्या व माझ्या परिवाराकडनं तुम्हा व तुमच्या परिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा, आज आहे मकर संक्रांती. आपला व्हिडिओ येणार आहे उद्या सकाळ, उद्या सकाळ सकाळ येईल. हं? तर काय नाही, आता आपल्या तिकडं महाराष्ट्रामध्ये तर काय म्हणतात, पुरणपोळी हे ते सगळं बनवतात ना. हा, पुरणपोळीचा निवद असतोय. इथं काय नाही, इथं फक्त काहीतरी असे भजी बनवत्याल, ब्रेड पकोडे वगैरे काय. थंडीच तेवढी असते. आणि एक तर तिळाचे तिळ तिळ आणि त्या तिळाचे लाडू बनवत्यात किंवा तिळाचं काय पण तिळगुळ बनवा काय पण. आता मी आज तर काय केलेलं आहे माहितीये का, थोडेसे पकोडे बनवणारे, प्याज म्हणजे कांद्याचे भजी बनवणारे, मिरची आणि कांद्याचे भजी बनवणारे. आणि मस्त डाळ हो आलं ही पा पालक डाळ पालकची फ्राय केलेली मस्त सब्जी. हा, आणि चाललेलं आहे भाकरी बनवल्यात तिळाच्या, तिळाच्या भाकरी बनवल्यात, गव्हाच्या रोट्या बनवल्यात आणि थोडेसे भजी तळणारे आता. ह्या काय चाल, पोरं पण आलेली हे बघा दोन्ही पण.
हाय.
सुट्टी नव्हती आज पण, सुट्टी नव्हती ना आज कामाला,
नाही.
आज सुट्टी नव्हती. पोरांना सुट्टी असती ना तर बनवलं असतं काहीतरी. आता रात्री वारी म्हणजे उशिरा येतात आणि उशिरा आल्याच्या नंतर मग थंडीमध्ये आहे ना ह्या का अशा आकडून बसा, ह्या का अशा हिटर चालू असतोय. मग काय करायचं सांगा बरं. आता थंडीमध्ये ह्यामध्ये असं असतंय, काय पण भेटू द्या गरम गरम आपलं खाऊन आणि पडायचं नुसतं. जवळ थंडी आहे तवर. अजून हाय थंडी एक महिना तर असंच राहणार त्रास आम्हाला, थंडीमध्ये असाच त्रास राहणार बघा. आणि जरा थंडी खुलली का नाही मग हे सगळं काढून हे घातले ना हे हिटर, हे पण नाही राहणार. ह्या का भाकरी बनवल्यात तर सगळं होईल नीट नीट का मग. मग जरा आपलं रेग्युलर व्हिडिओ पण येत असते येतील. हा, तर चला आता तुम्हाला दाखवते. लय काय मोठा काय करणार नाहीये, पण दाखवते तुम्हाला मोठं मोठं काय काय बनवलंय मी. हा बघा, मस्त पैकी कढई ठेवलेली, कढईमध्ये तेल टाकले राईचं, कारण रिफाईंड तेल तर नव्हतं, पण म्हणलंय ना सण आहे, सणासुदीचं म्हणलं काहीतरी तळायचं काम करावं म्हणलं, म्हणजे काय ना काय तळायला पाहिजे, तेल जाळायचं. हे का मस्तपैकी कांदा, हिरवी मिरची हे जे बनवणार आहे मी, बेसन, अजवाईन, अजून काय ते हळदी हे ते टाकून मस्तपैकी बेसन हे केलेले कांदे तयार बेसन भजी बनवायच्यात. आणि ह्या का इथं बनवल्यात आपल्या तिळाच्या भाकरी. आहे का, ह्या दोन बनवल्यात तिळाच्या भाकरी. पोरं खात नाही त्यामुळे दोनच बनवल्यात, त्यातले पण त्यांना बळबळ देणार आहे आता मी एक बळबळ त्यांना खायला घालणार आहे. आणि इथं बनवल्यात अशा रोट्या, ह्या का हे का, तर ह्या रोट्या बनवलेल्या आहेत गव्हाच्या. तूप लावून ठेवलंय झाकून, कारण थंडी लई ना, थंडीमध्ये लगेच थंड होतं त्याच्यामुळं.
आणि इकडं बनवली आपली मस्तपैकी डाळ फ्राय, आलू हे टाकून, हे काय म्हणतात, हे काय टाकले आहे, पालक, हा पालकची भाजी, पालकची भाजी टाकून हरभऱ्याची थोडीच डाळ होती, लय थोडी होती, तीच टाकून घेतली. थोडंसं बेसन केलं आणि मस्तपैकी अशी हाटीव भाजी बनवली का नाही, पालकची हाटीव भाजी. हा हे काय छानपैकी पालकची हाटीव भाजी बनवली. हम्म आणि आता मी भजी बनवून घेते. हा चला आता हे बघा मस्तपैकी लागले भजी तळायला, कांदा भजी. कांदा हरियाणामध्ये एवढं काय असतं माहिती का, इकडं पंजाबी ते नाही, पंजाबमध्ये लोहडी, लोहडीचा सण असतो जास्त, भोगीच्या दिवशी असते त्यांची. आणि जे असते ना सक्रात असते ना हरियाणामध्ये, सक्रातीच्या दिवशी काही एवढं काय करत नाहीत. आपल्या इकडे पुरणपोळी तिकडे कुणालाच माहित नाही कशाची असते काय असते पुरणपोळी. पुरणपोळी तर आपणच लवर आहे तिकडचे महाराष्ट्राचे, कारण आपल्या देवांना सुद्धा तिकडच्यांना मंदिरात आपल्याला भोग लावतो काय पुरणपोळीचा. तर आता हे बघा असे मस्तपैकी भजी बनवायला लागलेली आहे मी. आणि तिकडे पोरांचं चाललेलं आहे मस्तपैकी हे बघा जेवण वाढून घ्यायचं.
मम्मी मेरा ना पाहिजे.
दिखाई दिखाई रेशू,
हम्म.
वाव. ह्या का रेशूचं जेवण चाललेलं आहे.
हाय, या सगळे जेवायला.
मंदिरात ठेवलंय बरं का आपलं भोग, जेव पण आहे ना आपला, जेव पण आहे इथं साधं सिंपल.
हा.
हे बघा आपल्या मंदिरामध्ये पण ठेवलंय, ज्योतबत्ती पण झालेली आहे. आणि आता ह्या का जेवायला बसणारे रोहन सुद्धा घेणार आहे त्याचं तेवढ. हे रोहन रेशू
मम्मी.
हो
हा <laughs> हा.
बोल की, अरे हसतोय नुसतं दिसायला लागले दात.
हम्म.
बोल. मी ह्या इथं तळायला लागलेली आहे, माझं तळायचं चाललंय.
कुछ ना, बंद कर ले ना पहले,
हा का.
बंद कर ले पहले ना.
तर चला अशा प्रकारे आता आपलं चाललेलं आहे आज पकोडे बनवायचं. हा हा बघा काय का आता जरा मस्त कडक बनवणार आहे कमी गॅस करून. आता ह्याला होऊ द्या तवरा तवर आपण इकडे जरा ह्यांचं विचारू काय काय चाललंय, कसं कसं चाललंय. मस्तपैकी ह्या का रोहनचं ताट, आजचं ताट आहे आपलं. हा का हाटेव भाजी पालकची, हरभऱ्याची डाळ टाकून मस्त घी लावून रोट्या आणि आपले पकोडे.
तर आजचं ताट आहे आपलं हे असं आणि जेवतोय रोहन. रोहन, बाजरीची भाकरी नाही घेतली बाळा?
खाली.
खाल्ली का पण? हा, खरं सांगतोय ना?
खाली.
हम्म, आता तू सांग, तू खाल्ली का?
हा.
दाखव इकडं, दाखव इकडं. हा, चालली चालली बाजरीची भाकरी चालली. आणि हे काही आहे रिशूचं ताट. मस्तपैकी हाटीव भाजी, रोटी बाजरीची पण आणि गव्हाची पण आणि मिर्च के पकोडे. मिर्च के पकोडे नाहीये.
हा.
तर अशा प्रकारे जेवण चाललेलं आहे बरं का पोरांचं आणि माझं पकोडे तळायचं चाललेलं आहे. ह्या का मस्त कडक करणारे माझ्यासाठी बरं का. तर हे हे पकोडे माझ्यासाठी स्पेशल आहेत. चारच आपण मला स्पेशल आपले बनवते कडक कडक कडक. कसे बनवायला लागली. तर चला, आज अशा प्रकारे मस्तपैकी हे बघा जेवण. हे बाजरीची भाकर माझी दोन बनवले होते मी. एक पोरांच्या नावची होती, एक माझ्या नावची. हो का, असं तिळ लावलेलं आहे. दिसते का तिळ? हे का बाहर की है कुत्ता आ गया. देखिए रे, वो कुत्ता आ जाए शेटर का अडे. हे का अशी भाकरी बनवली. ते देखा देखा केवढं मोठं आलं. खोली बंद केलं, बंद केलं रिशूने. गेला.
चला गया था इतना वो.
गया.
हाँ.
ते बरोबर येतं तर अं, तुला माहितीये का, आतमध्ये आपण कचरा ठेवतो ना हे पडलेल्या रूम मधला, तो कचरा सगळं हा, हे का कचरा असं घेतो.
रोज कचरा उड़ा लेकर जा रहा है.
हे का तेव्हा तिथं कचरा पडलाय. तो घेतो कचरा तिथून रूम मधनं आणि बाहेर काढतो. असं काम आहे त्याचं.
हम्म. ये मैं रोटी खा के इधर होऊंगा.
फिर वो गलत काम करे ना जो उसमें वो कर दे है. आणि ते काय माहिती कुठून येतो माहितीये का? वरनं छतवरनं येतो, टेरेसवरनं. शेजारीच आमची घरं लागतात ना, तर ते डायरेक्ट टेरेसवरनं इकडे एंट्री करतो ते आपल्या घरात आणि इकडे येऊन मग त्याच्या मनासारखं ते असं करतोय. का मी पण बनवले आपले.
रात में भी आता होगा.
रात नाही तो आया था. रात्रीच तर आलता. रात्री येऊन आणि सगळा कचरा त्यांनी सगळा इसकटला इथं. सगळा इसकटून गेला आणि सकाळी बघते मी उठून तो अगं बाय बाय, सगळा अंगणात कचरा, सगळ्या अंगणात कचरा होता. तर चला आता हे घरच्या गप्पा.
या जेवायला सगळेजण.
हम्म, या जेवायला. ऋषभ, बोलो जेवायला.
हा, या जेवायला सगळेजण.
चला तर आता मी पण जेवण करणार आहे आणि या सगळ्यांनी मस्तपैकी पकोडे खायला करा रे. पकोडे माझ्यासाठी बनवला स्पेशल. हा, तर चला आता ह्याच गोष्टीवर मी पण जेवण करते आणि या सगळ्यांनी जेवायला हाय. तर या सगळ्यांनी जेवायला मस्त पकोडे बनवल्यात बघा माझ्यासाठी.
मिरची है मी तेरी.
मिरची काय माहिती बाबा ह्यात मिरची आहे का नाही, आहे का असेल, हा हाय हाय हाय. तर चला या सगळ्यांनी जेवायला भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आजची जेवण आमची कशी चालल्यात पोरांची बघा,
हाय, जेवायला सगळेजण.
हाय.
चालल्यात जेवण मस्तपैकी. है ना रिशू?
हम्म.
रिशू रिशूनी टोपी तर शेख चिल्लीची घातली या.
<laughs>
<laughs> कशाची वाटते बघितली का रोहन?
कश्मीरी टोपा.
काश्मीरी, अच्छा काश्मीरी टोप आहे. तर चला आता मी पण जेवण करते, तुम्ही पण या जेवायला. आणि सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. थंडी लई आहे इकडे, लई थंडी आहे. आता दुसरीकडचं तर मला माहित नाही बाबा, अशी थंडी बघा, हिटर चालू असतो बाबा, आहे का, असं हिटर चालू करूनच बसावं लागतंय. आणि मग जेवण करायचं, ते पण गरम गरम असतं तर बरं, आणि जर का थंड असेल ना तर तोंडात सुद्धा घालवत नाही. थंड जेवण तोंडात सुद्धा घालू वाटत नाही, एवढं गार लागतं. हा ना, तर त्याच्यामुळं आता असं गरम गरम बनवायचं, गरम गरम खायचं. आणि कपडे धुवायला लागली ना आता हात नुसते आकडून जातात, आकडून असे आकडून जातात हात, एवढं गार पाणी बर्फागत. ते बर्फाचं पाणी किती जरी गरम केलं ना, दहा मिनिटं जरी बाहेर ठेवलं का नाही, असं बादली बादलीच्या बादली असे गरम करून घेऊन बाहेर गेलं का नाही, जवळ आपण आहे ना कपड्यात सरपमध्ये निर्म्यात कपडे घालूच तवर असं गार मुचूक पाणी होतंय, लय गार थंड पाणी होतंय, हात सुद्धा घालू वाटत नाही. काय करायचं, लय आखरीत बाबा, हे कवा जातात काय नो दिवस थंडीचे. तर चला घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. हा, सगळ्यांनी काळजी घ्या, सगळ्यांनी खुश राहा. हे तर चालतच राहणार आपलं.
बाय
बाय कर द्या.
बाय.
बाय.